सतरा ऑगस्ट शिवकालीन दिनविशेष. छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या नजरकैदेतून आग्रा येथून करून घेतलेली सुटका ही शिवचरित्रातील अत्यंत महत्त्वाची घटना. सुटकेच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेले योग्य नियोजन, मोगल सरदारांना भेटवस्तू देऊन गाफील ठेवण्याचे केलेले राजकारण आणि सुटकेचा घेतलेला धाडसी निर्णय यावरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विविध पैलूंवर प्रकाश पडतो. अफजल खानाच्या प्रसंगानंतर छत्रपती शिवाजी महाराजांवर आलेला हा जीवघेणा प्रसंग, त्यामुळे ही घटना मराठ्यांच्या इतिहासात खूप महत्त्वाची आहे असे म्हटल्यास चुकीचे ठरणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे मिठाई आणि फळांच्या पेटाऱ्यात बसून निसटले. छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या मगरमिठीतून कसे निसटले यापेक्षा एवढा प्रचंड पहारा असताना सगळ्यांच्या डोळ्यात धूळ फेकून ते कैदेतून अलगद बाहेर कसे पडले असतील ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि युवराज संभाजीराजे यांनी औरंगजेबाच्या कैदेतून आग्रा येथून अत्यंत हुशारीने करून घेतलेल्या सुटकेची इतिहासात नोंद असलेली तारीख आहे सतरा ऑगस्ट एकोणीसशे सहासष्ट. अशाच प्रकारचा शिवकालीन इतिहास जाणून घेण्यासाठी आजच इतिहास महाराष्ट्राचा गडकिल्ल्यांचा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.